ओमने नवीन टी शर्ट घेतला आहे. त्याला म्हणजे माझ्याकडे पण असं टी शर्ट आहे. काय विचार करते पाकिट माझ्या आईच्या पाकिट जवळ आहे तर दोन तीन दिवसापासून जीवाला नाही खाते.
त्यालाच विकून टाकू यार बोलतोय ना गाडी
बघा काय मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत नाही आहोत तुम्ही मजेत असाल. चला आजची आणि सकाळी सकाळी उठलोय ओम आणि मी, आमची दोघांची मस्त आंघोळ झाली आहे. आणि ओमने आज बघा काय काहीतरी नवीन घातलंय बघा. आज ओमने नवीन टी शर्ट घेतलाय. त्याला म्हणजे माझ्याकडे पण असं टी शर्ट आहे डाऊन शोल्डरचं. तो बोलला पप्पा मला पण असंच घ्यायचंय. तर मग मी त्याला काल असं टी शर्ट घेऊन दिलं बघा डाऊन शोल्डरमध्ये. पुढे सरक थोडा, म्हणजे मी जसं टी शर्ट घालणार तसंच त्याला पण आवडतंय, त्यामुळे त्याने पण घ्यायला लावलं मला. आणि त्याला टी शर्ट घेतला, खूपच भारी टी शर्ट आहे, मला खूपच आवडलं. अजून ओमला शाळेत जायला वेळ आहे, त्यामुळे आता बघू. पाऊस चालू आहे बाहेर बघा, एवढा पण जोरात नाहीये पण ओलं होईल एवढा आहे. त्यामुळे आता बघू शाळेत किती वाजता जायचं काय जायचं. तर साडेबाराला शाळा असते, अजून आम्हाला वेळ आहे. अजून तर माझा काही नाश्ता झाला नाही, पण ओम आणि राजचा नाश्ता झाला आहे. त्यांनी चहा आणि टोस्ट खाऊन घेतले मस्त. आता आई बघ बघतो आई काय करते, तर काय खायला बनवते काय नाही. काय रोमा, काय नाश्ता बनवलाय आणखी आईने का नाही?
बनवलं
काय बनवलाय?
चिप्स चिप्स
चिप्स बनवले बोलतो. बघू चिप्स खाऊ, कारण की उपवास आहे ना सोमवार असल्यामुळे. तर चला बघू. आणि ओम चाललोय आता मंदिरात. आजचा आहे सोमवार, तर देवाचं दर्शन घ्यायला महादेवाचं. महादेव मंदिर मी तुम्हाला रोजच दाखवतो महादेव मंदिर कसं आहे म्हणून. तर चला आज पण आम्ही चाललोय मस्त मंदिरात आणि घेतो दर्शन. खाली टेकू नको बरं ना. काय झालं?
घेऊन घेतो पण
हा दो पटकन बरं. मित्रांनो आज मी गेलो होतो मंदिरामध्ये, तर अक्षरशः तिथं लाईन लागलेली होती, कारण की आज होता श्रावण सोमवार. म्हणजे कसं आहे, काही भा भारताच्या काही भागामध्ये ना एक महिना अगोदर श्रावण असतो आणि आपल्याकडे श्रावण मास नंतर सुरू होतो. म्हणजे श्रावण श्रावण मास सुरू झाला आहे आता. म्हणजे त्यावेळेचा श्रावण हा मी आज बघितला की त्यांचा श्रावण पहिले अगोदर चालू होतो, दहा तारखेपासून त्यांचा श्रावण सुरू झाला आहे. आणि आता आपला इथून पुढे पुढच्या महिन्यात आपला श्रावण सुरू होतो. तर एवढी गर्दी होती मित्रांनो की विचारू नका. नंबर लावायला कमीत कमी मला अर्धा ते पाऊण तास गेला आज. आणि खरोखर खरोखर मनाला एकदम आनंद वाटला की खूपच भाविक लोक आहेत त्या दुनियेत. आणि त्यांच्या गर्दीमध्ये मी पण नंबर लावलेला होता आज. ओम आणि मी दोघांनी नंबर लावून दर्शन घेतलं आज. खूप मस्त दर्शन झालं आणि घरी आलो.
टाइम झाला शाळेचा.
मग टाइम झाला ना शाळेचा.
काय घाल, चप्पल घालतोय का सँडल?
नंतर हॅलो.
हम्म चलो.
मग आता मी शाळेत जाताना व्हिडिओ घेत जा मागू घेतो ना.
हम्म नको, कशाला नको, तू शाळेत जा मस्त.
हम्म.
डब घेतली ना, भांडण करू नको कोणाशी का.
हा घेतली. हम्म.
सरांना बरोबर विचारायचं काय लागलं. हा
हम्म.
त्याच्यात.
काय विचार करते पाकिट, माझ्या आईचं पाकिट डबल आहे तर दोन तीन दिवसापासून जीवाला नाही खाते. काय विचार करून काय भेटणार आहे? भेटून नाही का ते पाकिट?
पण मग एवढे पैसे होते त्याच्यात, पाचशे पाचशे रुपये होते ना.
किती होते असे? मग पाचशे रुपये होते, बरोबर आहे. जाऊ दे ना आता,
पण मग कसं वाईट वाटतं भो, पाचशे रुपये कमायला टाईम लागतो.
जाऊ दे, भेटून जाईल. त्या नशिबात असं तर घरी पडेल अशी कुठेतरी.
त्यात माझा फोटो बी होता.
कोणता?
I D card होतं महाराजांचं आणि अजून त्याच्यामध्ये महाराजांचा फोटो होता, कुबेर चाबी होती, माझ्या गल्ल्याची चाबी होती.
अरे देवा,
एवढं होतं ना.
एवढा पाऊस होता.
मग काय छत्री घेणं?
हो माय आता आला तिकडे.
बाबाचं नाव ओलच आहे काही.
काय जाऊन ये बाजार करून आण ना मग.
हा, एवढं पाऊस होता.
पाऊस कुठे आहे? बाजार तरी बाहेर काय त्यासाठी
अरे जवान सारखा अरे काय काय समजत नाही काय?
हाव हाव म्हणते मी, हाव म्हणते.
जाय ना मग.
पण गेला होता बाहेर.
काय करत होता? मित्रांनो आज मोठं संकट आलं आहे की आता चालू आहे बघा जोरात पाऊस आणि मला जायचंय पोरांना घ्यायला. म्हणजे ओम गेलाय शाळेत, अजून मला नाही वाटत की पाऊस कमी होईल म्हणून. आता वाजले पाच, सव्वा पाच वाजता इथून जावं लागतं.
बाहेर खाली होतो.
अरे अरे बोम
खूप पाऊस पडतो ना बाहेर.
पाऊस थोडा
ओढा झाला ना तू? हम्म काय आमचा ओम आलाय आता शाळेतून.
शर्ट.
बाहेर
सात वारांनी गाडी केली, झुक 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 पळू लागली.
पुढे.
सात वारांनी गाडी केली, झुक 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 पळू लागली. सर्वात पहिला रविवार आला, त्याच्या मागे बुधवार घातला. हसत खेळत मंगळवार आला, त्याच्या मागे बुधवार सपला आता
हे शर्ट काढून घे, दुसरं घाल आणि घे, हे काढ.
असं
हा नाही असं नको घाल, दुसरं घाल ना.
कोणती गाडी घ्यायची म्हणतोय?
ते उड्या मारणार आहे, उड्या मारणार आहे गाडी.
हा
ते ते लाल शर्ट आण, ते लाल लाल आपला वसैले.
कुठे स्वस्त कुठे स्वस्त भेटता? हो का?
हम्म
कोणती घ्यायची हो मग गाडी सांग मला.
कपडे तर घालू दे. तुम्ही का उघडा उघडा फोटो काढतो का? बिचाऱ्याचा कोरडा झालाय तर माय ना तू कोरडा होऊन गेला बिचारा. उलट उलट उलट, शिदा शिदा. हम्म सगळं शिकून गेला तो.
ते सगळे येतं त्याला काय कोणाची घेणं देणं नाही, बरोबर कपडे बिपडे सगळं घालतोय.
पाय पाय एक नंबर शिकून गेला माया.
एक नंबर. कोणती गाडी दाखव मला.
ती उड्या मारणारी वायल नाही रे, वल्ल होत रे ओम्या.
ही का?
त्याला विकून टाकू यार बोलतोय ना गाडी.
याला शिकून टाकू.
हो त्याला कुठं विकशील पण?
मला कुठे एक कोणी घेणार आहे? मी तुला नाही घेऊन घेते.
कोणी कोणी फरकी घेऊन घेईन म्हणा तुले. काय आता की भाऊ हायस्कूल लोक ते तुम्ही पैसा सांगा.
मग
नाही माझ्या लेकरू दहावी मध्ये तेव्हापासून
जिम लाव म्हणतो मला.
मसाज
चहाचा धंदा करे.
मी मी डायरेक्ट मॅडमच्या घरापर्यंत रोडापर्यंत पळतो.
हम्म
ओम्या पाहिन भाऊ, ओम्याचा काही भरोसा नाही.
मग गोरा पान दिसते आज.
तुमच्या घरी बनवली पुन्हा वरण बट्टी. त्यानंतर अरे मला वाटले काय वरण वरण भात बट्टी आणि बटाट्याची भाजी. आणि राजू वाढतोय सगळ्यांना.
आणि
बघा काय खीर पण आहे तुला, तुला आहे स्पेशल.
खीर.
राज मस्त काम करतो, आईची मदत करत असतो. बघ जेवण झाल्यानंतर आम्ही केक आणलाय खायला मस्त. ओमला आवडतो केक. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
जाऊ दे.